प्रभू श्रीराम नवमीनिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने नगर मनमाड महामार्गावरील तीन चारी समृद्धी फुले येथे जवळपास भाविकांना ताक वाटप करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साईगाव पालखी आणि मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी आयोजन केल्या जाणाऱ्या कोपरगावच्या मानाच्या पालखीचे पूजन करून पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. दरवर्षी रामनवमीला श्री क्षेत्र शिर्डी येथे जाणाऱ्या कोपरगाव शहरातील गाव पालखीतून हजारो भाविक शिर्डीला जातात. राज्याच्या विविध भागातून देखील मोठ्या संख्येने भाविक या पालखी घेऊन येतात. या भाविकांच्या सेवेसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानने नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेत असते. गतवर्षी श्री साईबाबांचे जीवन चरित्रावर प्रकाश टाकणारा देखावा साकारण्यात आला होता. त्याप्रमाणे यावर्षी देखील प्रभू श्रीराम यांचे भव्य कटआउट उभारले होते. तिथे सेल्फीसाठी भाविकांची झुंबड उडाली होती. भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने देखील खबरदारी घेण्यात आली होती. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे साहेब यांच्या नावाने सुरू असलेल्या फिरता दवाखान्याच्या माध्यमातून लहान मुले, वयोवृद्ध नागरिक, दूर अंतरावरून पायी येणाऱ्या भाविकांना मोफत उपचार सुविधा देण्यात आली. वेळप्रसंगी अति तातडीसाठी रुग्णवाहिका ठेवण्यात आली होती. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वात तीस हजारहून अधिक भाविकांना ताक वाटप करून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी भाविकांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. कोपरगावच्या हजारो भाविकांना शिर्डी येथे दर्शन झाल्यानंतर परतण्यासाठी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मोफत वाहन व्यवस्था करत बस उपलब्ध ठेवण्यात आल्या होत्या. तीसपेक्षा अधिक बसच्या माध्यमातून हजारो भाविकांना रात्री उशिरापर्यंत कोपरगाव शहरात पोहोचवण्याचे काम बस सेवेच्या माध्यमातून केले गेले. ताक वाटप झाल्यानंतर सदर परिसराची युवा सेवकांनी स्वच्छता करून रस्त्यावर पाण्याचे ग्लास, रिकामे पाऊच यांचा निर्माण झालेला कचरा साफ करून सामाजिक उपक्रम राबवताना स्वच्छतेचे महत्त्व देखील नेहमीप्रमाणे प्रतिष्ठानने जपले आहे.